तर आपलं वातावरण मस्त झालं आता.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी.
अरे पालखी ते उठता वळा काय रे असा एकच आवाज आहे. तुला पण प्रॉब्लेम आहे. मग त्यांची नावं घ्या एक महिन्याच्या पालखीसाठी. तुला घरी जायचं, उठ लवकर.
साईराम सर्वांना. आता आम्ही वाडिवरेकडून निघालो आहोत, पुढे मार्गस्थ होत आहे. तर तुम्हाला पुढे आम्ही दाखवतो. आम्ही इकडे इकडे दिसत नाही इथे. हा माझा भाऊ. जय साईनाथ.
जय साईनाथ.
तर भेटूया आपण तुम्हाला पुढे. नक्की ब्लॉग पूर्ण पहा. आज आहे दिवस सहावा. नवीन असेल चॅनलवर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा या व्हिडिओला. ओम साईराम.
शिर्डीच्या साई देवा. करीतोस रोज तू भक्तांची चाकरी, थोर आहेस तू देव अवतारी.
आता मी दुपारच्या हॉल्टला आहे, जे की जेवणाचा हॉल्ट आहे आपला, आणि दुपारची आरती.
करीतोस रोज तू भक्तांची चाकरी, असा थोर आहेस तू देव अवतारी. तुझ्या चरणाशी देवा द्यावा विसावा, भाव माझ्या मनीचा तू जाणून घ्यावा, भाव माझ्या मनीचा तू जाणून घ्यावा. शिर्डीच्या साई देवा दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा.
एक वेगळाच निसर्ग, एक वेगळाच आनंद भेटतो आम्हाला झोपायला वगैरे. साईराम. तर इथे अर्धे लोक झोपले, सगळे विश्रांती घेतात आता. दुपारचे भरपूर झाडं, निसर्ग एकदम सुंदर, हवा पण एकदम चांगली येते, जे की आम्हाला कुठल्या उन्हाचा पण त्रास होत नाही. आणि आज ऊन पण नाही,
मोडलीस ना मर्जी कधी तू कोणाची, जाणीतोस वेदना तू साऱ्यांच्या मनाची.
दुपारची वेळ आहे ही.
ओ
इकडे अर्धी लोक झोपली आहेत आपली, इकडे आंघोळीचं आणि अर्धे लोक झाडाखाली झोपली आहेत.
कृपा हस्त माझ्यावरी सदा
साईराम साईराम
साई साई हाच मंत्र मनी
साईराम साईराम. तर तुम्ही बघितलं असेल हा व्ह्यू एक वेगळाच व्ह्यू आहे. चला ओम साईराम. मी पण आता जेवायला जातो. Bye bye.
श्रद्धा सबुरी मंडळ गेले अनेक वर्ष सातत्यानं साई पालखीचा उत्सव मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा करते. गेल्या अनेक साई भक्त लोअर परळ आणि आजूबाजूच्या परिसरातून शिर्डीला या ठिकाणी पदयात्रा म्हणून चालत जात असतात. श्रद्धा आणि त्यालाच तर खरी श्रद्धा आणि सबुरी म्हणतात. हा महिनाच असा असतो की मुंबईमधना अनेक पालख्या शिर्डीला या ठिकाणी चाल करून जात असतात. आम्ही सगळे राजकीय पक्षामध्ये काम करणारी या ठिकाणी मंडळी आहोत, म्हणून एक दिवस, कारण शेवटी मुंबई असणारा व्याप आणि हा एक दिवस आम्ही मुंबईतून ज्या ज्या ठिकाणी मुंबईतून ज्या ज्या ठिकाणी शिर्डीला पालख्या निघतात तर सकाळपासून आम्ही सगळ्या त्या बारा तेरा पालख्यांना या ठिकाणी भेट देऊन त्या पदयात्रांशी संवाद या ठिकाणी साधत असतो. आज सुद्धा आम्ही श्री श्रद्धा सबुरी सेवा मंडळ हे लोअर परळला अनेक वर्ष या ठिकाणी कार्यरत आहेत. आमचे सगळे या ठिकाणी कार्यकर्ते श्रद्धा सबुरीची मंडळाचे दिसत आहेत. आमचे गोपाळजी खाडे आहेत या ठिकाणी, आमचा प्रमोद सावंत या ठिकाणी आहे, कळलं. म्हणजे असे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आहेत जे चालत शिर्डीला या ठिकाणी जात असतात. खरं तर या श्रद्धा सबुरी सेवा मंडळ हे नुसतं सेवा मंडळ नसून हे सामाजिक सेवा करण्यात पण या ठिकाणी व्यस्त असते. मग ते शहापूर तालुक्यात कातकरी पाड्यामध्ये सेवा करणं, पुराला पूर आला की त्यांची तिथे जाऊन त्यांची सेवा करणं, म्हणजे हे साईबाबांनी जे वचन दिलेले आहेत त्या वचनाचं पालन ही सगळी मंडळी या ठिकाणी करत असतात. अनेक साई मंडळांना आम्ही या ठिकाणी भेटी देण्याचा भेटी देण्यासाठी येत असतो. पुनश्च एकदा या मंडळाच्या सगळ्या भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय पदयात्रींना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सर्वांना. मी भरपूर इच्छा करत होतो की पालखी आपली पावसात सुद्धा एकदा पदयात्रा केली पाहिजे, जी की आज मी अनुभवतोय.
साई तुझ्या नादान नादान धरली शिर्डीची वाट, धरली शिर्डीची वाट. सुदबुद हरली, तहान भूक सरली, पाहुनी पालखीचा थाट, पाहुनी पालखीचा थाट.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता.